शिट्टीचा आवाज आहे, सारी तरफ नाहटा, बाकी सब सन्नाटा अशी परिस्थिती आहे.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून विविध उमेदवाराकडून शक्ती प्रदर्शन करत रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. अशातच बेलापूर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार Vijay Nahata यांनी देखील प्रचार रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. या प्रचार रॅलीत दुचाकी, चारचाकी आणि रिक्षांसह तीन ते साडेतीन हजार कार्यकर्ते यावेळी सहभागी झाले होते. तेवीस तारखेला मीच विजयी होणार असा विश्वास देखील Vijay Nahata यांनी व्यक्त केलाय.
आज या ठिकाणी चार चाकी, दुचाकी, रिक्षा अशा प्रकारचं रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सुमारे माझे तीन साडेतीन हजार कार्यकर्ते, पुरुष, महिला, तरुण या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहत आहात, प्रचंड उत्साह आहे आणि कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण कुणालाही पायी चालवणार चालवणार नाही. या शहरामध्ये एक लाट निर्माण झालेली आहे आणि तुम्ही पहा, येणाऱ्या तेवीस तारखेला प्रचंड बहुमताने Vijay Nahata विजयी झाल्याचं तुम्हाला दिसेल. सगळ्या वर्गामधून प्रचंड पाठिंबा आहे आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
अ, सर, शिट्टी घराघरात पोहोचलेली आहे, विजयाचा विश्वास कसा व्यक्त कराल?
अरे बाबांनो, सगळ्या मुलांनी शिट्ट्या विकत आणल्या, घराघरामध्ये शिट्ट्या वाजतायत. या शहरामध्ये फक्त आणि फक्त शिट्टीचा आवाज आहे, सारी तरफ नाहटा, बाकी सब सन्नाटा अशी परिस्थिती आहे. धन्यवाद.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.